या या या.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना.
हे वन लाख कंप्लीट झाल्याबद्दल अगदी अभिनंदन तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.
हो, thank you thank you. मस्त मस्त, एकदम भारी वाटलं तुम्हाला भेटून.
चला.
या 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 या.
भावी भावी युट्यूबर. हाय स्वरा.
स्वरा हाय.
मग पाणी तर घेऊन येते. मस्त.
स्वरा चांगली हे झाले हा, तयार झाले.
हो.
मस्त वाटलं आम्हाला आणि अं, खरंच भारी वाटलं बरं का.
सगळी तयारी छान. खूप छान, मस्त.
आम्हाला आम्हाला वाटलं होय.
तर एकच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की माझ्या अजून दोन मैत्रिणी भेटायला येणार आहेत, तर ह्याच दोघी आहेत, वंदनाताई आणि राजश्रीताई. तर ह्यासुद्धा आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी आलेल्या आहेत.
घ्या, तुम्हाला आणि ही सगळी रेसिपी करा.
होय होय रेसिपी.
काय
हा, हे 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 ह्याचा ना रेसिपी करा आणि मग
बाकरवडी, गुलाबजामचं प्रीमिक्स. हो,
आणि ते रेसिपी टाका.
आम्ही बघतो रेसिपी.
आणि खायला यायचं,
हा, रेसिपी पण टाका.
हा.
खायला यायचं. बिस्किट आणलेत खायला मला, छोटी बाळ.
हा, हे सुजाताताईंचं सिल्वर प्ले बटन आम्ही पण बघितलंय आणि आम्हाला पण छान असं प्रोत्साहन मिळालंय ह्यांचं हे बघून.
हा. हो, आता यांचे पण चॅनल आहेत, तर तुमच्या चॅनलचं नाव सांगा तुम्ही.
हो. सांगा ना हो पण तुम्ही नंतर. Happy home with Rajshri.
आणि तुमच्या चॅनलचं नाव कुक विथ वंदना.
कुक विथ वंदना.
यांच्या पण रेसिपीचे चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
हा, माझा मा-
सुजाता सारखं आमच्यावर पण प्रेम करा.
करा.
हा, आणि ना माझा हॅपी होम विथ राजश्री हा ब्लॉग चॅनल आहे, रेसिपी ब्लॉग सगळंच असतंय, म्हणजे सुजाताताईंच्या चॅनल सारखंच आहे.
हम्म.
तर आम्हाला पण तुम्ही छान सपोर्ट करा, जसं त्यांना प्रेम दिला तसं आम्हाला पण द्या.
यांचे पण चॅनल आहे.
हा, आणि हे बघून खरंच छान वाटलं, मस्त एकदम.
जरा हो, आता सगळ्यांनी आईस्क्रीम खावा. सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणले. थंडीचे दिवस अजून सुद्धा गार गार. चहा नाश्ता करूया आता काहीतरी.
हा.
तर जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलं ना, तर वंदनाताईंना सगळं विचारून करायची, कारण त्यांचं माझ्या अगोदर चॅनल होतं, तर त्यांच्याकडून सगळं मी सपोर्ट घ्यायची, कसं करायचं काय करायचं. तर छान मार्गदर्शन केलेलं त्यांनी. तर त्यांचेसुद्धा चॅनल आहेत आणि त्यांच्यासुद्धा चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. तर मस्तपैकी आम्हाला दोघीजण आज भेटायला आलेत, खूप आनंद झाला. तर मी जेव्हा चॅनल चालू करायच्या अगोदर त्यांचं चॅनल होतं आणि त्यांच्याकडून मी सपोर्ट घ्यायचे आणि त्या छान अशा माहिती द्यायच्या, सांगायच्या वगैरे. तर त्यांच्याकडून मी भरपूर असं काही शिकलेलं आहे, कारण व्हिडिओ अपलोडिंग वगैरे खूप प्रोसेस असते त्याच्यामध्ये. तर खूप छान त्यांनी मार्गदर्शन वगैरे केलं. तर त्यांचेसुद्धा कुकिंगचे व्हिडिओ असतात, खूप छान बनवतात दोघीसुद्धा. तर त्यांच्यासुद्धा चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. आणि त्यांनासुद्धा मी सांगितले की तुमचेसुद्धा एक लाख सबस्क्रायबर्स लवकर कंप्लीट होऊ देत आणि तुम्हाला पण सिल्वर प्ले बटन भेटू दे, मग आम्ही येणार आहे तुमच्याकडं. तर त्या सांगतात की या या, तर आम्ही येतो म्हणून सांगितलेलं आहे.
बाय.
तर इथं छोटासा बिझनेससुद्धा करतात ज्वेलरीचा, खूप छान असतात ज्वेलरी वगैरे त्यांच्याकडे.
बाय.
तर मंगळसूत्र मला एक पाहिजे होतं म्हणून मी त्यांना घेऊन यायला सांगितलं होतं, तर एक मंगळसूत्र वगैरे मी घेतलेलं आहे. आणि सात वाजेपर्यंत मस्त अशा गप्पा वगैरे मारल्या, जे काही हळदी कुंकू कार्यक्रम वगैरे असतात तर ते आम्ही सगळे केले, पण प्रत्येक गोष्ट काही शूट करायची नसते. तर छानपैकी आज आम्हाला खूप भारी वाटलं आणि थोडंसं फोटोशूट वगैरे केलेलं आहे. सिल्वर प्ले बटन बघून त्यांना खूप आनंद झाला, कारण त्यांनीसुद्धा हातामध्ये घेऊन पहिल्यांदाच बघितलं होतं. तर हा होता आज मैत्रिणींसोबतचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा. बाय.